शुभ सकाळ मित्रांनो. तर काल आपला gorakhgad कंप्लीट झाला आणि आपण गोरखगडच्या बाजूचा किल्ला सिद्धगडला आलोय. हा siddhagad आहे आणि तो वरती बालेकिल्ला आहे ना, आणि तो वरती बालेकिल्ला आहे.
हो,
तर आपण दोन्ही कंप्लीट करणार आहे. तर खूप जंगलातला रस्ता आहे म्हणून गावातलेच, तुमचं नाव महेंद्र,
महेंद्र महेंद्र येंदे.
हां, तर हे आपल्यासोबत आहेत आपले गाईड म्हणून, आणि आपल्याला वरती घेऊन जातील, परत खाली घेऊन येतील, कारण खूप जंगलातला रस्ता आहे. तुम्ही पण नक्की ह्यांना कॉन्टॅक्ट करूनच मग वर जा, नाही तर खूप भरकटतात लोक इथं. ह्यांचा नंबर मी तुम्हाला देऊन टाकेन खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये पण. आपण चढूया आता वरती. किती तास लागतील?
दीड तास. आपण
दीड तासचा रूट आहे पूर्ण. तर आपण एक तास चालतोय, खालून आलो एकदम असं वर आलो. आणि इथे एक पाण्याचं टाकं आहे, बोलतात प बारा महिने पाणी असतं इथं. याच्यामध्ये हे का टाकले?
ते पाणी पिण्यासाठी ठेवलेली, पाणी खराब नाही म्हणून.
पाणी पिण्यासाठी ते टाकून ठेवले त्याच्यामध्ये. सिद्धगडचंच एक पाण्याचं टाकं आहे इथे. अजून वर जायला आपल्याला एक तास लागेल, एक दीड तास. तर दीड तास आपण चालून इथे एक महादरवाजाच्या इथे आलो आहे. सिद्धगडचा महादरवाजा आहे हा. आणि हे शिवप्रतिष्ठानवाल्यांनी हे दरवाजा पडू नये म्हणून लोखंडी बांधकाम केले. दरवाजाच्या जस्ट समोर आले की हे इथं काही मूर्त्या आहेत, शिल्प आहेत शिल्प.
मंदिर
इथं असे मूर्ती आहेत, चमकतात बघा ही दगडं. दगडे कसे काय चमकतात एवढं. आणि इथं मंदिर आहे महादेवाचं आहे की देवीचं आहे?
देवीचा.
देवीचं मंदिर आहे इथे वरती. दर्शन घेऊया, मग आपण विरंगुळा बघूया.
मंदिर आहे देवीचं. अंधार आहे त्याच्यामुळे काही दिसत नाही. देवीचं मंदिर आहे इथे. हे बघा, इथे विरांगळ आहे, इथे दिसतंय तुम्हाला, जे आपण इकडे बघितली होती, <clears throat> निमगिरी फोर्टला बघितली होती, निमगिरी किल्ल्यावर, सेम तीच विरांगळ आहे इथं सुद्धा. हे बघा, विरांगळ म्हणजे काय तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, जे वीर असतात, जे शे शहीद होतात किल्ल्यांच्या संरक्षणामध्ये किंवा काय सातवाहन काळापासून, तर त्यांच्याही स्मृती म्हणून स्मृतिस्तंभ, त्याला विरांगळ बोलतात. ते गणपती बाप्पाची मूर्ती आणि पिंड आहे, आणि हनुमानजींची पण मूर्ती आहे. आणि इथं तोफ ठेवली. ही तोफ शिवाजी महाराजांच्या काळातलीच असावी. नंतर हे मग जे किल्ले संवर्धन करतात त्यांनी ही तोफ ह्याच्यावर चढवली गाड्यावर. मंदिराचं दर्शन घेतलं आपण, तर आपण वरती जाऊ किल्ल्यावर. पंचेचाळीस एक तास पकडून चालायचं, व्हिडिओ काढत काढत सगळं करत करत. <clears throat> अकरावा किल्ला आहे हा आपला. इकडनं असं आलो आपण नदीच्या साईड साईडनं, म्हणजे धबधब्या साईडनं. इकडे न जाता आहे बघा किल्ल्याचा रस्ता आहे इकडे वरती जायला. बाले किल्ल्याकडे जायचा रस्ता जरा छोटा आहे, तर नीट बघून जायचं तिकडून. आपण अर्धा तास वरती चढत आलोय आणि तिथे एक बाबांचं स्मारक होतं, ते तिथंच राहायचे. दोन हजार सोळाला वारले ना ते, दोन हजार सोळाला ते वारले आणि ते अक्सर इथे येत होते. ते अशी बाजूने जागा यायला इथे यायचे ते. आतमध्ये बघूया तिथे काय आहे. गुफा आहे आतमध्ये.
ते चप्पल आणला काय?
कशाला लाकडे आहेत तिथं खूप सारे. लाकडं कोणी जमा केली?
हे असे लोक जमतात ना.
हां हां.
काम.
आणि अशी नॉर्मल गुफा आहे, काय नाही आहे गुफेत, काय नाही इथं. इथं राहायला येऊ शकतो. इथं कोनार आहे, त्याला कोनारा बोलतात. इथे लिहिलं आहे काहीतरी. इथे गुफेच्या बाजूला इथे लिहिलं आहे ब्रह्मांडाची उघडी गुरुकिल्ली सोम नारायण सोम. शब्दांचा मुख्य अर्थ सद सद्गुरू इथं पुढे दिसत नाही, माझे गुरु जिसने पाया उसने छुपाया, शब्द शब्द भया सब कुछ गमाया. तर बघा तिकडे फक्त काहीच नाही, ते एकदम असं ते टायटॅनिक व्ह्यू पॉईंट कसा बघितला होता तसं टाईप आहे काहीतरी. तिकडे आपण नाही जाणार आहे, तिकडे काहीच नाही एवढं.
समोर दमदमा दमदम, तिकडनं त्याच्या साईडनं गाय gaydhara घाट,
समोर आहे ते दमदम आहे, त्या साईडनं gaydhara घाट आहे.
समोर gorakhgad.
हां, तो आपण काल गेलतो तो gorakhgad. बघा हा gorakhgad आहे हा वाला. तर इथे तुम्हाला खाली दिसते की नाही माहिती नाही, बट हे जे आहे हे हा जो पॉईंट आहे हा, इथे हुतात्मा वीरभाई कोतवाल ह्यांचं स्मारक आहे तिथे मित्रांनो.
यांचं स्मारक आहे.
आणि त्यांना इंग्रजांनी मारलं होतं एक जून
एक जून नाही, एक मे, आपला एक जानेवारी.
एक जानेवारीला त्यांना तिथे उत्सव असतो खूप मोठा. इथून आपल्याला दिसतंय थोडंफार
दोन तारखेला कुस्त्या पण असतात तिथं.
कुस्त्या वगैरेंचा सामना बिमना होतो तिथं. आणि आता आपण इथे समोर पाण्याचं टाकं आहे तिकडे जाऊया. तिकडून एक मंदिर आहे तिकडे जाऊया. बघा इथे एक पाण्याचं टाकं आहे आणि पुढे अजून दोन मोठे पाण्याचे टाके आहेत मित्रांनो. आपण वीरावरती आलोय सिद्धगडाच्या एकदम टॉपला, बालेकिल्ला आहे हा. आणि ते इथे एक पाण्याचं टाकं आहे आणि इथे एक, तर असे चार पाच पाण्याचे टाके आहेत मित्रांनो वरती. आणि जे वाडे वगैरे असतील ते सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत, ते इंग्रजांनी उद्ध्वस्त करून टाकले सगळे. इथे एक पाण्याचं टाकं आहे आणि इथे एक, चार पाच पाण्याचे टाके आहेत. आणि इथे मंदिर आहे, मंदिर पण एकदम पडक्या अवस्थेत आहे. तर आपण दर्शन घेऊ. कोण येत नाही का इकडं?
येतात ना.
या रख रख त्या उन्हात साथ मला दे. लय ऊन आहे खतरनाक, पाणी पण संपलं आपलं. आणि इथे वाडा असावा, जरा असं चौथरा पडल्यासारखं दिसतंय, सदर असावी. हे जळाले मित्रांनो काल का परवाच, बरं झालं पण त्या टायमात ना आलो. इथून यायला जागा आहे आणि हा चौथरा आहे. इकडे सुद्धा एक असं वाडा टाईप आहे आणि तटबंदी पडली एकदम असं चौथरा टाईपमध्ये काहीतरी ठेवले, मंदिर वगैरे असं तुटलेल्या अवस्थेत. तिकडे काहीच नाही, हे जळाले.
तो फक्त पॉईंट दाखवले खाली दिसण्यासाठी.
हां, आणि असं हे सगळं तुटलेल्या अवस्थेत आहे हो, सगळं सदर वगैरे सगळं तुटलं. ते इकडनं कुठून आलो. आता आपण खाली उतरायला स्टार्ट करू. चढायला त्याच्यामुळे काय बरोबर दिसत नाही. इथे एक दरवाजा आहे असं, हे बघ, पायऱ्या वगैरे, म्हणजे इथे दरवाजा होता आणि ही देवडी असावी, ही जी पडलेल्या अवस्थेत आहे ही देवडी असावी आणि ही जाण्यासाठी वाट आहे. आपण आता खाली उतरायला चालू करूया. आपण खाली आलो सिद्धगडावरनं. हा वरचा जो आहे तो siddhagad आहे. इकडनं खाली आलो, जवळपास एक तास लागला आपल्याला. वरती एक गाव आहे, तिथं थांबलो होतो आपण पाच दहा मिनटं, पाणी वगैरे पिलो. तिथून खाली आल्याच्या नंतर हे बघा, हे इथे हे मंदिर आहे, हे पूर्वीपासून इथंच आहे आणि इथं काहीतरी असणार, कारण इथं खूप असं ग्राउंड टाईप आहे, इथं मंदिर वगैरे खूप सारं असणार काय काय. आणि इथंच बाजूला असं हे एक काहीतरी आहे चिन्ह. बिस्किट खातोय, बिस्किट पाण्यात बुडून मजा येते. तुम वरून आलो आपण. उद्या आपण जाणार आहे कोथळी गडावर आणि आपण इथेच आपल्या व्लॉगला एंड करूया. <clears throat> ठीक आहे ना बिस्किट. मजा आली खूप, खूप दमल्यासारखं झालं. खूप मोठा किल्ला आहे एकदम, राजगड रायगड, रायगड नाही राजगडची फिलिंग येते एकदम. या नक्की सिद्धगडावर आणि कॉन्टॅक्ट करा महेंद्र यांना. आपण आता व्हिडिओला एंड करून टाकूया. उद्या भेटूया कोथळी गडावर. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai Shivray.